महाराष्ट्रातील पाच समुद्रकिनाऱ्यांनी प्रतिष्ठेचे ब्लू फ्लॅग पायलट हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे पर्यावरण मानांकन मिळवले असून त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील नागाव आणि श्रीवर्धन या किनाऱ्यांचा समावेश आहे. या मानांकनामुळे या किनाऱ्यांना स्वच्छता, सुरक्षितता आणि पर्यावरणीय शाश्वततेच्या निकषांवर आंतरराष्ट्रीय दर्जा प्राप्त झाला आहे. ब्लू फ्लॅग राष्ट्रीय ज्युरी सदस्य आणि राष्ट्रीय ऑपरेटर यांनी राज्यातील दहा समुद्रकिनाऱ्यांची पाहणी करून त्यांचे विविध निकषांवर मूल्यमापन केले. या पाहणीनंतर दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या हंगामासाठी पाच किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग पायलट दर्जा प्रदान करण्यात आला आहे. यामध्ये डहाणू येथील पारनाका बीच, रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन आणि नागाव बीच तसेच रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर आणि लाडघर बीच यांचा समावेश आहे. ब्लू फ्लॅग मानांकन हे समुद्रकिनाऱ्याच्या उत्कृष्ट स्वच्छतेचे, पर्यावरण संरक्षणाचे आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. ज्या किनाऱ्यावर हा निळा ध्वज फडकतो, तो किनारा जागतिक स्तरावर सुरक्षित, स्वच्छ आणि उच्च दर्जाचा असल्याचे प्रमाण मानले जाते. या यशामुळे महाराष्ट्रातील किनारपट्टीवरील पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. शाश्वत आणि जबाबदार पर्यटन धोरणांमुळे या किनाऱ्यांवर जागतिक दर्जाच्या सुविधा विकसित होतील, पर्यटकांचा ओघ वाढेल आणि स्थानिक स्तरावर रोजगार निर्मिती होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.